नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत डॉक्टर अरुणचंद्र पाठक. महाराष्ट्रातले जे गॅझेटियर आहेत दार्शनिक, त्याचे ते संपादक राहिलेले आहेत. अनेक जिल्ह्याच्या गॅझेटियर्समध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पण त्याचबरोबर पारंपरिक जलव्यवस्थापन आपलं काय होतं याही विषयाचा त्यांचा गाढा अभ्यास आहे, त्याची पुस्तकं आहेत. आपण या निमित्ताने त्यांच्यावर चर्चा करून समजून घेणार आहोत की महाराष्ट्राचं पारंपरिक, आपल्या एकूण देशाचं जलव्यवस्थापन आणि आता त्याची होत असलेली दुरावस्था. सर नमस्कार, आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आणि मी जो प्रश्न विचारला की आपल्याकडे पारंपरिक जलव्यवस्थापन म्हणजे बारव वगैरे ज्या व्यवस्था पूर्वी कशा होत्या आणि त्याची दुरावस्था जे शहरीकरण झाल्यामुळे ती कशी झाली आहे आणि ह्या दोन्हीचा काही संगम घालता येईल का?
हा खूप छान प्रश्न आहे हा, की पारंपरिक जलव्यवस्थापन हे माणसाची वसाहतीची गरज परिपूर्ण करू शकल हा विषय डोळ्यासमोर ठेवून निर्माण केलं गेलं. उदाहरणार्थ बाबा कंधारला ज्यावेळेस राष्ट्रकुटांना राजधानी वसवायची होती कृष्ण पहिल्यापासून कृष्ण तिसऱ्यापर्यंत, त्यांनी सगळ्यात आधी तिथं काय केलं की हत्तीनाला नावाचा बंधारा नाला अडवला आणि तिथं जगत्तुंग समुद्र नावाचा जलाशय निर्माण केला.
अच्छा,
आज 1000 वर्ष त्यात आत्ताही पाणी आहे.
बर,
हे मागच्या वर्षीच एका कॅलेमिटीमध्ये 7 जण तिथं बुडाले, म्हणजे एवढं पाणी त्यात आहे. आणि मग त्यात त्यांनी 200 हेक्टरला पाणी पुरवठा केला होता आणि तिथं भाताचं पीक 3 वेळेस घ्यायचे लोक.
अच्छा, बर,
एवढी आदर्श व्यवस्था त्यांनी केली होती. त्याच्यासोबत त्यांनी काय केलं होतं, एक असा कॅनल काढला होता की जो शेतीला जायचा, दुसरा कॅनल काढला होता की त्याच्यासमोर एकाच्या पुढे एक 5 जलकुंड निर्माण केले होते आणि ते शुद्ध केलेलं पाणी फिल्टर वॉटर मिळायचं.
अच्छा, बर, हां,
ही विजन 10व्या शतकात होती. ती व्यवस्था राष्ट्रकुटांच्या नंतर शेवटी ज्यावेळेस म्हणजे मोगल काळामध्ये तिथं राजपूत लोक प्रमुख झाले, गौडवंशीय, तर त्यांनी ते रिवाईज केली आणि ती बरेच वर्ष झाली जवळपास स्वातंत्र्यापर्यंत.
बर,
मुळात कसं होतं की आपल्याकडं एक दृष्टी होती की बाबा माझ्या गावचं पाणी, माझ्या गावची बारो, माझ्या गावची विहीर, माझ्या गावचा आर हा माझा आहे, आमच्या पूर्ण गावाचा आहे आणि तो व्यवस्थित ठेवला पाहिजे, तो प्रदूषित केला नाही पाहिजे. त्यामुळं होळीनंतर साधारणपणे म्हणजे शिमगा, होळी ते पौर्णिमा म्हणजे शिमग्यापासून पुढचे 5-6 दिवसामध्ये रंगपंचमीपर्यंत काळामध्ये संपूर्ण गाव श्रमदानाने ते स्वच्छ करायचं.
आणि त्यात काही प्रदूषण होऊ नये. समजा आता एखादी बारो बांधली असेल, ती प्रदूषित होऊ नये म्हणून तिथे एखाद्या देवतेची प्रतिष्ठापना केली जायची की ज्याच्यामुळे चुकीच्या गोष्टी त्यात टाकल्या जाऊ नयेत.
सर, मला म्हणजे सहज तुमच्या उत्तरात मला आठवलं, आमच्या लहानपणी गावामध्ये एक मोठा आड होतं, पण दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ते आड स्वच्छ करण्याची पद्धत होती.
हां, हो होती.
होय.
पण ते कसं झालं की ब्रिटिशांनी प्रामुख्याने ही सवय लावली की आपली सत्ता निर्माण व्हावी म्हणून सगळं सरकारी मालकीचं.
बरोबर.
आणि आता आम्हाला अशी सवय झाली की ग्रामपंचायतचा हापसा असतो, त्याचा एक खळा निघाला तर प्रस्ताव ते 100 रुपयाच्या पाण्यासाठी जिल्ह्यापर्यंत जातो आणि ते येऊस तर 400-500 रुपये खर्च होतो, पण गावाला पाणी मिळत नाही.
बरोबर. हं. बरोबर. खरं आहे.
हे सरकारचं काम आहे, ह्याचा आमचा काही संबंध नाही. हे आमच्या व्यवस्था आणि आम्ही समाज हा तुटत चालला आणि त्याच्यामुळं आज जे दुर्भिक्ष झालं आहे ते त्याच्यातून झालं आहे.
खरं आहे.
आणि मग हे माझं आहे की नाही हे मानायला कोणी तयार नाही. समजा आता पुण्यासारख्या ठिकाणी भरपूर पाणी आहे, म्हणजे जवळपास 70% पाणी जास्त आहे सरप्लस, तरीसुद्धा टँकर लॉबी कायम आहे आणि पाणी चालतं.
बरोबर.
आणि दूरच्या भागात पाणी मिळत नाही, पाणी कोरडं पडलेलं असतं, म्हणजे नळ झालेले आहेत पण त्यात पाणी नसतं. याचं कारण काय आहे की आम्हाला आमच्या व्यवस्थेबद्दलची आस्था नष्ट झाली.
खरं आहे.
आणि काय करायचं असेल ना मग ते कोणीतरी तसल्या माणसाने करावं, शासनाने करावं, आणि आलं तर त्याच्यात काही आपल्याला लाभ मिळतो का ही दृष्टी ठेवली.
शासनाने करावं.
त्याच्यामुळं आमचा दृष्टिकोन बदलला, आमच्या आस्था बदलल्या आणि त्याच्यामुळं आम्ही आमची हेळसांड करून घ्यायला लागलो. आणि बेपर्वाई, बेफिकीरपणा की वाटेल तितकं बुवा पाणी वाया घालणं, नळ सोडून देणं, तास तास नळ फुटलेला असतो ते कोणी न पाहणं. तर ह्या सगळ्या पूर्वी कसं असायचं, एखादा सिनियर माणूस बोलला तर त्याचं ऐकायचे लोक की अरे ते तसं करू नको, त्या त्या आडात जरा काही घाण टाकू नको, नाळ टाकू नको, तर ऐकायचे लोक.
बरोबर. हं.
आता धाक नावाची गोष्टच राहिली नाही कोणी मला, ते मला जे वाटतं ते मी करेल, तू कोण सांगणार.
खरं आहे. होय.
तर ही जी म्हणजे आपल्या व्यवस्थेवरची श्रद्धा कमी होणं, वरिष्ठांचा धाक कमी होणं आणि एकूणच एक स्वार्थ म्हणजे मी आणि माझं ही जी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे जशी कुटुंब संस्था नष्ट व्हायली तशी ही सगळी सगळ्या जुन्या व्यवस्था नष्ट व्हायला लागल्या असं मला वाटतं.
सर, मग आम्हाला हे सांगा, तुम्ही जसं म्हणालात ना की आता ह्या सगळ्याची कारणं तुम्ही सांगितले फार सिम्प्लिफाय छोट्या वेळेमध्ये, पण ही जी दुरावस्था थांबण्याची काही व्यवस्था होईल का, तुम्हाला काय वाटतं?
होय होय हां होऊ शकते, पण त्याच्यासाठी दुहेरी स्तरावर काम करावं लागेल. एक तर समाज जागरण हा जो आहे तो इथले जे धुरीण आहेत ज्यांना समाजात नेतृत्व करायचं वाटतं त्यांना ती दृष्टी असली पाहिजे आणि त्यांनी ते नीट केलं आणि नुसतं उगवत्या पिढी जी आहे आमची, उद्या येणारी पिढी आहे, उद्याचा नागरिक होणारा जो बालक आहे त्याच्या मनावर योग्य संस्कार केले तर ते होईल.
बरोबर.
जसं जर स्वच्छता मोहीम आणली तर लहान मुलं सांगतात आपल्याला, तुम्ही थुंकू नका. हा जो सकारात्मक परिणाम आहे, हा सकारात्मक परिणाम जर दिसायला लागला तर पुन्हा काही थोडं चांगलं चित्र होईल अशी आपण आशा करू शकतो. म्हणजे आशावादी आहे मी.
की सगळंच उद्ध्वस्त झालं आहे असं नाही, पण त्याचे कारण मी सांगितले की आधी ब्रिटिशांनी आणि नंतर आमच्याच लोकांनी असं समजायला लागले की आपला काही हे ह्या व्यवस्थित काही घेणं देणं नाही, आणि म्हणून सगळ्या बारवा ज्या कचरा कुंड्यात परिवर्तित झाल्या.
खरं आहे.
रोड वाढवायचा असेल समजा, मोठा रस्ता न्यायचा असेल तर ती बारो चक्क बुजवली गेली.
बुजवली गेली.
आज एक बारो व्हायचं असेल तर 40-50 कोटीपेक्षा जास्त खर्च गेली, पण त्याचं काही एस्टिमेट कोणी घेतलंच नाही, विचारातच अंदाज घेतला नाही. आणि त्याच्यातून पर्यटन होऊ शकतं, हा सांस्कृतिक वारसा आहे, आमच्या परंपरा सांगण्याचं साक्षीदार आहे परंपरेचं. आता पिचडगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक बारव आहे, तिला मुक्ताई बारव असं म्हटलं आहे मी.
अच्छा. बर.
तर ती बारव 12व्या शतकातली आहे आणि तिथं नाथपंथीय साधू तिथं राहत होते.
बर.
आणि काही कारणामुळं ती बारव त्यांनी शापित करून टाकली. इतकी शापित केली की त्याच्यावरून कावळा जरी गेला, पक्षी उडाला तर मरून पडायचा.
अरे बापरे.
आणि त्या मार्गावर ज्यावेळेस ज्ञानेश्वर नेवासा चालले होते, नेवासा जवळ येते, मुक्ताई तिथं गेल्या, तर लोकांनी सांगितलं की ते तिथं पाणी पिऊ नका. पण मुक्ताई स्वतः गेल्या आणि त्यांनी एक ओंजळभर पाणी घेतलं आणि आपल्या सामर्थ्याने ते शुद्ध केलं आणि सगळ्या समाजाला पुन्हा उपलब्ध करून दिलं. तर ती बारव मधल्या काळात अशी अवस्था झाली की बाबा सगळीकडे शेती केलेली आहे आणि जेवढं त्याचे चिरे वगैरे काढून घेत आहेत असं करतायत. पण ते आता पुन्हा दुरुस्त करण्याचं काम आम्ही चालू केलं आहे, काही काही सेवावर्धीसारख्या संस्था काही करतायत. तर हे म्हणजे त्याची जाणीव किंवा किती मोठा वारसा आम्हाला फुकट मिळालेला आहे ह्याची जर जाणीव झाली तर आपल्याला उद्या काय, आता नाना फडणीसासारख्या माणसांनी नळ योजना केली, कात्रजच्यापासून पाणी वाढलं, भूमिगत नळ योजना केली, त्याची स्मृतीसुद्धा आम्ही काढत नाही.
खरं आहे. खरं आहे.
तर म्हणजे जे चांगलं काम आहे ते आम्ही विसरून चाललो.
म्हणजे उदाहरणार्थ स्वच्छता अभियानातून जसा एक देशभर संदेश गेला, तसं याच्यासाठीचं एक स्पेशल अभियान समजा राबवलं गेलं ते दीर्घकाळात होऊ शकतं बदल, नाही का?
हां, हो, अभियानच राबवलं गेलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तो एक तर लहान मुलावर संस्कार केला गेला पाहिजे चांगला, की बाबा पाणी किती महत्त्वाचं आहे, आणि थोड्या जाणत्या माणसांनी पण याचं महत्त्व ओळखून आपली जबाबदारी आहे असं मला वाटायला लागलं ना की मग जसं प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे, पण आम्ही करत नाही, टूर करतो.
खरं आहे.
तर ही टूर करण्याची वृत्तीच आम्हाला घातक आहे.
अगदी बरोबर आहे सर.
ती जर जाणीव झाली एकदा, तर ती जाणीव करून देण्यासाठी दोन लेवल आहे. एक तर आता जे समजा स्वतःला धर्म मार्तंड म्हणतात त्यांनीसुद्धा या गोष्टी केल्या पाहिजे, नेत्यांनी आमच्या केल्या पाहिजे आणि जाणकार नेतृत्वाने केलं पाहिजे.
खरं आहे.
हे तीन लेवलवर हे जर हाती घेतलं तर सहज शक्य आहे.
धन्यवाद सर, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.